नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. तर आज माझ्या बहिणीचा बड्डे आहे आणि तिनं मस्त मस्त आवरलं आहे आणि तिचं आम्ही आता फोटोशूट करतोय. तर तिचा लुक तुम्ही बघा कसे दिसायला लागले. आम्ही तिचा फोटो घालेन मी व्हिडिओमध्ये.
And credit goes to Prachi.
ओहो, आणि मी अशी कशी तर आहे. तर आता मी वेदिकाच्या आता मेहंदी काढणार आहे. तुम्हाला मी मेहंदी झाल्यावर माझ्या मेहंदी दाखवते. तर एवढी मेहंदी काढून झालेली आहे वेदिकाची, तुम्ही बघू शकता. तर आज मी masur करणार आहे आणि तिची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा. तिची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी 2 टोमॅटो घेणार आहे आणि ते मोठे मोठे चिरणार आणि एवढ्या साईजचे असे 5 मी कांदे घेतलेले आहेत, ते पण मोठे मोठे चिरून घ्यायचे. अशा प्रकारे मी इथं मोठा मोठा टोमॅटो आणि कांदा चिरून घेतला आहे. एवढा मोठा चिरला आहे कारण तो मी आता जरासं तेल टाकून भाजणार आहे आणि तो मिक्सरमध्ये बारीक करणार. इथं मी masur भिजत ठेवलेला आहे गरम पाण्यामध्ये, तो आता मी कुकरला 3 शिट्ट्या देणार आहे. इथे मी मसूरचा कुकर लावला होता. कांदा जरा भाजून झाल्यावर टोमॅटो टाकायचे. इथं मी कांदा आणि भाजलेला टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेतला आणि तो गार होण्यासाठी ठेवला. कढईमध्ये तेल टाकून त्यात कांदा व टोमॅटोची ग्रेव्ही टाकून ती ग्रेव्ही व्यवस्थित भाजून घेतली. आता या ग्रेव्हीमध्ये मी आलं आणि लसूणची पेस्ट चवीनुसार घालणार आहे, कारण त्याला छान चव येते म्हणून मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. आणि हे सर्व मिश्रण तेल येईस्तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यानंतर मी त्यात चवीनुसार तिखट व मीठ टाकून ते व्यवस्थित परतून घेतलं.
इथे masur शिजल्यानंतर तो मी व्यवस्थित हलवून घेतला आधी, नंतर तो मी त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स केला. तर आता मी आमच्या दीदीच्या बड्डेला निघालोय, तुम्हाला दाखवते मी तिथे गेल्यानंतर. त्यामुळे मी असं लाईटीचं काहीतरी जुगाड करून मी तुम्हाला दाखवत आहे. आता आमची दीदी बड्डे गर्ल कशी दिसायला दाखवते. इथं आमची दीदी व्हिडिओमध्ये येणारच नाही म्हणून बसलेली, म्हणून तोंडावरनं ती हातच काढत नव्हती आणि मी पण व्हिडिओ घेत बसले, पण तिने शेवटपर्यंत काय हात काढलाच नाही तोंडावर. आणि लगेच तोंडावरून हात काढून बघा तिचं काय चाललं होतं. मी पण व्हिडिओ घेतला मग.
वर गेलेली मी कॅमेऱ्याच्या.
अव्वा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashu didi, happy birthday to you.
नाही, मम्मा उचलून करते.
आमच्या इथल्या छोट्या छोट्या मुलांनी आमच्या दीदीला काहीतरी द्यायला आणलंय. दे ग, आरती देणार आहे आता बघा.
उलट उलट सरळ कर, उलट उलट सरळ कर.
पूर्ण कॅमेऱ्यात खाली बसून दे बाळा, कॅमेरा दिसेल. बघा कसा आहे, काय काय लिहिलंय.
राधे राधे.
वाव, कसं वाटलं दीदी तुला गिफ्ट?
छान आहे, खूप छान.
चला नेक्स्ट, नेक्स्ट कोण आहे?
वैष्णव.
दीदीच्या मुलानं दीदीसाठी गिफ्ट आणले. जरा बघ दीदी, उघडून दाखव आम्हाला. उघड की. वाव,
खूप छान. Happy birthday mom. Thank you पिल्ल्या.
हा सर.
पोएम तयार केली.
छोटी.
The food taste is best but you only best.
Wow, टाळ्या.
छान.
मी दिले त्याला पोयम.
टाळ्या.
अशी दीदी, मी दिले ते.
नाही तर तिनं काय केलंय बघूया. बटणं बिटणं लावलेले आहेत अक्षरशः तिनं. छान असं काहीतरी केलंय तिनं.
Wow.
You only sister, you only friend, आणि खाली काय?
You only all.
You only all. Wow wow, kitchen कुठून आणलीस?
दुकानात ना.
घरात ना.
तिचीच आहेत ना आता ती? मागं येणार नाहीस ना?
ठेवायला बस.
बर. As sweet are very sweeter like that you are my sweet sister. ओ छान केले, छान केले.
छान, thank you sir.
अजून एक काहीतरी आणले तिनं संदेश.
संदेश.
3 किचन मिळालेत दीदीला. चला
हे काय लिहिलंय? संदेश.
उलटा उघड दीदीचा संदेश उलटा उघडलेला आहे. हॅपी बर्थडे अश्विनी दीदी.
Thank you Swarupa.
हे नाव प्राची ताईने सांगितलं.
सईचं गिफ्ट बघा तुम्ही.
Happy birthday. छान आहे. Thank you so much.
दीदी, wish many many happy returns of the day.
Thank you so much. आणि
माझ्याकडून तुला गिफ्ट, मी तुला माझी मी अशी सुंदर बहीण मिळाली तुला, ह्याशिवाय तुझ्याकडे चांगलं
<laughs>
जगात.
ह्यापेक्षा मोठं गिफ्ट काय असेल तुझ्याकडं?
तू माझी सिस्टर आहेस हे माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे.
हा बाय, कसं मोठं मोठं बोलणार आम्ही व्हिडिओ.
<laughs> दीदी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. Thank you.